नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे ही पाहू शकता तुम्ही. आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी शिक्षक भरतीची जाहिरात पवित्र वेब पोर्टलवर प्रदर्शित करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला असून याचे प्रमुख उपस्थिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आणि शिक्षणमंत्री विनोद तावडे हे असून वेळ दुपारी बारा वाजल्याच्या नंतर ह्या कार्यक्रम पार पडणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, येथे ऑफिशियली अनाऊन्समेंट होईल आणि यानंतर शिक्षक भरतीची जाहिरात आपल्या वेब पोर्टलवर प्रदर्शित करण्यात येईल आणि यासंबंधीची अधिक माहितीसुद्धा आपल्याला प्राप्त होईल. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, ह्या जाहिराती प्रदर्शितीनंतर कधी तुम्हाला लॉग इन करता येईल आणि लॉग इनवर जो पसंतीक्रम आहे तो कधी देता येईल या स्वरूपाची माहितीसुद्धा प्राप्त होईल. परंतु जी माहिती आपणास मिळत आहे त्या अनुषंगाने दोन ते तीन दिवसानंतर म्हणजे ह्या दोन ते तीन दिवस सलग जाहिराती या येणार आहेत आणि या दोन ते तीन दिवसात पूर्ण जाहिराती येऊन झाल्यानंतर पसंतीक्रम देण्याचा कालावधी हा चालू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, अधिक माहितीकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर तुमच्या अडचणी कमेंट बॉक्समध्ये नोंदवीत चला.